नमस्कार मित्रांनो मी जगदीश प्राईम प्रॉपर्टीज प्रॉपर्टीजमध्ये तुमचं एकदा स्वागत करतोय मित्रांनो आज आपल्या स्वागत विलेज प्रोजेक्टमध्ये एका एक फ्लॅटचं आपण पजेशन देत आपल्या सोबत आहेत मिस्टर अँड मिसेस उद्माले फॅमिली त्यांचा काय एक्सपिरियन्स आहे हा फ्लॅट घेतल्यानंतर ते आपल्याबरोबर शेअर करणार आहेत तर चला आपण एकदा फ्लॅट पाहूया आणि उद्माले फॅमिलीसोबत गप्पा मारूया मिस्टर उद्माले अँड मिसेस सोनाली उद्माले कॉंग्रॅच्युलेशन सर कॉंग्रॅच्युलेशन मॅडम थँक यू कस वाटतय मॅडम तुम्हाला नवीन घरात आलात तुम्ही खूप छान स्वागत विलेजने माझे दोन रूमचे स्वप्न पूर्ण केले एकशे आठ वन बीएचके आणि एकशे पाच वन बीएचके तर आणि स्वागत विलेज ही खरंच माझी एक फॅमिली झाली आणि त्यांनी मला लोनचं पूर्ण काम करून दिलं आणि थोडेसे मला अडचण आली होती पैशाची ती पण त्यांनी सांभाळून घेतली त्यामुळे त्यांचा खरंच खूप खूप आभारी आहे आणि खास जाधव सर यांनी एका बहिणीसारखाच त्यामुळे खूप छान वाटत आणि माझं दोन रूमच स्वप्न खूप स्वप्न साकार झालंय नक्कीच मॅडम आता तुम्ही एका रूमचा विचार केला होता नंतर तुम्ही दुसरा पण रूम घेतला तुमची अशीच भविष्यात पण प्रगती होत जावं आणि ह्या स्वागत विलेज फॅमिलीचा तुम्ही अविभाग्य भाग झालात तुम्ही नक्कीच तुमच्या प्रेरणा घेऊन दुसरी पण लोक स्वागत विलेज मध्ये येतील आणि फ्लॅट बुक करतील बाकी बिल्डर जे तुम्हाला प्रोजेक्टचं स्ट्रक्चर आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल तुम्ही इथेच का बुक केलं स्वागत मध्ये नाही आम्ही नेरळ मध्ये खूप जागी फिरलो हा पण स्वागत प्रॉपर्टी अशी की ती बघता नेरळ मध्ये एकदम हायलाइट होते एकदम आकर्षण आणि क्लब हाऊस आहे स्विमिंग आहे आणि हे जिम वगैरे हो सर्व फॅसिलिटी इथे आहे आपल्याला कुठे बाहेर जायलाच नव्हतं आपण त्याच्यासाठीच या प्रोजेक्ट मध्ये जवळपास पंचवीस प्लस लाईफ आहेत जेव्हा जेव्हा प्रोजेक्ट ऍक्च्युली पूर्ण होईल त्यावेळी एक वेगळीच तुम्हाला अजून मजा येईल या प्रोजेक्ट मध्ये आणि आपण अजून एक इथे चांगल्याच फॅमिलीला आपण फ्लॅट दिलाय आणि चांगल्या खेळीमेळीचं चा वातावरण या प्रोजेक्ट मध्ये आता पण तुम्ही पाहत असाल सगळे सण उत्साहात एकदम जबरदस्त साजरे होतात सगळे लोक मिळून मुसळून सगळे सण साजरे करतात बरेचसे प्रोग्राम आपल्या आपल्या मध्येच होतात आणि आपल्या सोसायटीच्या बाहेर कमर्शियल कॉम्प्लेक्स पण येणार आहे सगळे ऑलरेडी आता दुकाने सुरूच होतात म्हणजे तुम्हाला भविष्यात एकदम सुंदर चांगलं अप्रिशिएशन देणारी ही सोसायटी ठरेल आणि या दोन्ही फ्लॅटचा तुम्हाला भविष्यामध्ये खूप छान फायदा होईल असं मी आशा बळखतो आणि तुम्हाला परत परत एकदा कॉन्ग्रेच्युलेशन की तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवला आणि प्रॉपर्टी मध्ये इन्व्हेस्ट केली माझा एकशे आठच्या चा वन बीएचके चा फ्लॅटचं स्वप्न साकार झालं या मी तुम्हाला माझा रूम आहे हे आहे माझे किचन हाऊस वाईफ चा स्वप्नाचा किचन ट्रॉली हे पहा सर्व आहे विथ टी व्ही बोर्ड सोफा सेट पडदे फॅन सिलिंग लाईट वगैरे बाथरूम टॉयलेट टॉयलेट हा माझा बेडरूम कपाट विथ सोफा हे पहा आणि हे आपलं महिलांचं मेकअप कपाट जी महिला आपण अति सुंदर दिसते माझा एकशे आठच्या रूमच वन बीएचके च्या फ्लॅटच स्वप्न सा साकार झालं या मी तुम्हाला माझा रूम दाखवत आहे हे आहे माझे किचन हाऊस वाईफ च स्वप्नाचं किचन ट्रॉली हे पहा सर्व आहे विथ टी बोर्ड, बोर्ड सोफा सेट पडदे फॅन सिलिंग लाईट वगैरे बेसिंग बाथरूम टॉयलेट टॉयलेट हा माझा बेडरूम हे कपाट विथ पहा आणि हे आपलं महिलांच मेकअप कपाट जी महिला आपण आरशात बघून अति सुंदर दिसते बघा कसं वाटलं माझं स्वप्नातलं घर विथ फर्निचर सपट तुम्ही पण या पहा आणि बुक करा आमच्या स्वागत विलेचा कुटुंब तुम्हाला पूर्ण सहकार्य करेल ओके थँक्यू या कधी येत